हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. तर दहा दिवसांच्या गणपती बाप्पाचं जे आहे आगमन झालेलं होतं आमच्या घरी. तुमच्या इथेही गणपती बाप्पाचं आगमन झालं असेल. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी आम्ही भजनाचा कार्यक्रम ठेवलेला होता. आज जे आहे ना आमच्या घरी भजनाचा कार्यक्रम होता. माझ्या सासूबाई भजनी मंडळामध्ये आहे, तर त्यांच्याच भजनाचा कार्यक्रम आमच्या इथे ठेवलेला होता. गणपती उत्सवामध्ये देवासाठी दररोज हार, फुले, दुर्वा आणली जातात. जे आदल्या दिवशीचे जे हार, फूल आणि दुर्वा आहे ना ते काढून घेतो, जेणेकरून नवीन जो आपण हार आणलेला ना तो चढवण्यासाठी. तर गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ना ती व्यवस्थित स्वच्छ करून घेतो, पुसून घेतो कोरड्या फडक्याने. लहान मुलं असतात तर लहान मुलं मूर्तीवर हळद कुंकू फेकतात, त्याचप्रमाणे फुलं फेकतात, त्यामुळे जी मूर्ती आहे ना ती आपली खराब होऊ शकते. म्हणून एका स्वच्छ कपड्याने जे आहे ना मूर्ती पुसून घेतली. त्याच्यानंतर जे काही हार वगैरे आणलेले होते, दुर्वा आणल्या त्या त्या चढवल्या. एकवीस दुर्वा ज्या आहे त्या चढवल्या. दररोज जे आहे ना गणपती बाप्पाला हार आणला जातो. त्याचप्रमाणे गणपती बाप्पासाठी रोज आमच्या बागेमध्ये फुलं येतात. जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, शॉर्ट व्हिडिओमध्ये, कधी चाफ्याची फुलं तर कधी जास्वंदाची फुलं. जास्वंदाची फुलं तर रोजच मिळतात आणि आता चाफाही चांगला फुललेला आहे, तर देवबाप्पासाठी रोज चाफ्याची फुलं भेटतात. छान असं आरती धूप ओवाळला. त्यानंतर आरतीची तयारी करायची होती. आरतीची तयारी झाली, आम्ही आरती वगैरे करून घेतली.
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः समे कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमत् सार्वायुशान्तादात् परार्धात् पृथिव्ये समुद्रपर्यन्ताया एकराळि तदत्वेष श्लोको विगीतो मरुतत्परिवेष्टारो मरुतस्यावसंगृहे आवीक्ष्य तस्य कामप्रेर्विश्वे देवा सभासदैति.
वैराज्यं
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मो.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
तेवढ्यात थोड्या वेळानंतर भजनी मंडळाच्या ज्या आहे ना लेडीज आल्या. तर ह्या लेडीज ज्या आहे ना माझ्या सासूबाईंच्याच भजनी मंडळामधल्या आहेत. खूप वर्षापासून ह्यांचं भजनी मंडळ आहे. साधारणतः वीस वर्षाच्या पूर्वीचं ह्यांचं भजनी मंडळ आहे. आणि गणपतीमध्ये, नवरात्रामध्ये किंवा इतर काही कार्यक्रम असतात तर ह्यांची भजन सेवा असते. तर आमच्या घरी दरवर्षी गणेशोत्सवामध्ये म्हणजे गणपतीमध्ये आम्ही भजन सेवा असते. तर दरवर्षी ह्यांचा ग्रुप येतो आमच्या घरी भजन म्हणण्यासाठी. त्याचप्रमाणे काही जणांचे तर नवरात्रामध्येही भजन असतं. तर हे असं ह्यांचं सुश्राव्य भजन आज आम्ही ठेवलेलं होतं आणि त्यांचं जे भजन आहे ना ते खूप छान आहे. त्यांनी एकदम मस्त तालबद्ध पद्धतीने जे आहे ना भजन म्हणलं. तर अशी ही आजची भजन सेवा होती. तर असा हे तुळजाभवानी भजनी मंडळाचा कार्यक्रम आमच्या इथे होता. त्यांनी असे अतिशय सुंदर पद्धतीने जे आहे ना भजन म्हटलेलं होतं आणि खूप तालबद्ध, लयबद्ध आणि त्यांच्याकडे इन्स्ट्रुमेंटही आहे, जसं की पेटी आहे, तबला आहे. तर पेटी आणि तबला त्याचप्रमाणे टाळांचंही सोबत असते. तर अशा प्रकारे छानसं असं भजन म्हटलेलं होतं. तुम्हीही पिंपरी चिंचवडमध्ये किंवा पुणे परिसरात राहत असाल आणि तुमच्या घरी असा तुम्हाला भजनाचा कार्यक्रम पाहिजे असेल, ठेवायचा असेल तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करा. मला इन्स्टावर तुम्ही मेसेज करा किंवा कमेंट्स करा, तर मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेन. ह्यांचं भजनी मंडळाचं जे आहे ना अतिशय कमी दरामध्ये, त्यापेक्षा जे तुमचं स्वखुशीने स्वमर्जीने जर तुम्हाला जे काही द्यायचं असेल त्यांना पैसे ते तुम्ही देऊ शकता. आणि अतिशय सुंदर असं ह्यांचं भजनी मंडळाचा कार्यक्रम असतो.
नंदलाला मला.
रे अडवू नको नंदलाला. जाऊ दे घट भरला यमुनेला, जाऊ दे घट भरला यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
एक दोन ते तीन तास यांचा कार्यक्रम असतो. अतिशय छान वाटतं, मन प्रसन्न होऊन जातं. आणि शिवांशी आला तर स्कूलमधून, त्याला तर आज काय ट्युशनला जायचं नव्हतं. आता घरी एवढं चांगलं भजन चालू असेल आणि घरी बाहेरची काही लोकं आले असेल तर मग त्यालाही कंटाळा येतो. तोही बसला होता त्यांच्यासोबत भजन म्हणत होता. तर अशा प्रकारे छानसा असा भजनाचा कार्यक्रम झाला. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील कमेंट्स करा, शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.